घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. आज कडेगाव वकील संघटनेचे नवीन सन 2024-25 या कालावधीकरिता नवीन कार्यकारिणी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी खालीलप्रमाणे कार्यकारिणीची निवड बिनविरोध झाल्याचे घोषित केले. अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद गणपतराव पाटील, राहणार चिंचणी. उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास शिवाजीराव मोहिते, राहणार शिवाजीनगर. सेक्रेटरी ॲडव्होकेट प्रमोद प्रकाश पवार, राहणार शिवणी. सदस्यपदी ॲडव्होकेट सर्जेराव बाजीराव चव्हाण, राहणार विहापूर. ॲडव्होकेट शरद बाळासाहेब सूर्यवंशी, राहणार खेराडे वांगी. ॲडव्होकेट महाजन कुलदीप रवींद्र, राहणार कडेगाव. ॲडव्होकेट प्रवीण शिवाजी मोहिते, राहणार खेराडे वांगी. ॲडव्होकेट अमोल अशोक मोहिते, राहणार वांगी. ॲडव्होकेट मस्के जनार्दन अंकुश, राहणार आंबेगाव. ॲडव्होकेट नीता सुभाष माने, राहणार येतगाव. ॲडव्होकेट सपना दशरथ बोडरे, राहणार वांगी. ॲडव्होकेट कदम संजीव कुमार आनंदराव, राहणार वांगी. ॲडव्होकेट कांबळे रोहित जनार्दन, राहणार हिंगणगाव खुर्द यांची सर्वांची बिनविरोध निवड झाली आहे. कडेगाव वकील संघटनेचे एकूण 112 सभासद आहेत. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर अनेक दिवस विविध पदांसाठी अनेक अर्ज आल्यामुळे निवडणुकीत चुरस निर्माण झाली होती, परंतु अखेरच्या दिवशी निवडणूक बिनविरोध झाली आहे. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचे कामकाज निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट विलास आर सावंत, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट संजय राजाराम यादव, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट सुभाष रामचंद्र माने, ॲडव्होकेट चैतन्य यादव यांनी पाहिले. Bureau report, 7 Star News.